होय आत्या, आज हुरडा खायला जायचंय ते पण डायरेक्ट बैलगाडीत. हा मग
हा मग गाडीला रस्ता नाही ना चांगला इथं, तुला गाडी येते तर.
नाही आहे तुम्ही. हा अ मला पण बैलगाडी चालवता येते बर का. हा नाही आता फुल भरलेली आहे त्याच्यामुळं काय चालवायचं. लय भारी वाटत आहे बर का, लय मजा येऊ राहिली. बैलगाडीमध्ये बसायची मजाच वेगळी आहे, हाय की नाही?
हा ना, पहिले डिलेव्हरीला बाया न्यायच्या याच्यात.
हा बैलगाडीत,
मग
हा बैलगाडी शिवाय पर्याय नव्हता.
हा.
उलट आधीच भारी होत, मला तर असं वाटतं. होय काका, बरोबर का नाही? मग काय तर आम्हाला त्या तिथं सोडा बर का, आम्हाला हुरडा खायचा आहे.
डौल मोराच्या मानाचा र डौल मानाचा, ये ग रामाच्या बाणाचा ग ये ग बाणाचा, तान सर्जा तू नाम जोडी.
रेशमे
हा हळूच एक तर मरणा मातीचं वजन हेच अयो उतरलं बाय. बरं चला येऊ का, धन्यवाद. चला आत्या.
अजून पण येई नाहीत ह्या. किती वेळ झालं बाई, वाट बघते मी ह्यांची.
आलो आलो आलो, आमचं चाललं होतं वाटतंय.
किती वेळ लावलं?
अहो लय उशीर झाला, काय सांगायचंय. हे काय इकडं माझ्या सासूला लय उशीर लागतो, लय नटापटा करीत्यात.
हा ना,
हम्म
काय
ते दिसतंय.
म्हणलं उशीर झाला म्हणतात त्या.
किती वेळ झालं वाट बघते मी. आवरलं नव्हतं का तुमचं अजून?
हा आवरलं होतं, धर उपट रेशमा.
घ्या बरं हरभरा चला.
हा
होय शेतात तुमच्या हरभरा लईच पण
हा
हा तिकडला फक्त
हिरवागार आलाय.
हा, लय भारी आलाय.
ते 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 घे रेशमी.
थांबा ना, दम खाना. आपण एक तर गोड बोलून आलोय दुसऱ्याच्या वावरात, मस्त मजा मारायला ग बसा ना.
हे घ्या, दाखव माझ्याकडे.
हा हा घ्या.
थांबा, इकडे निब्बर निब्बर घेते.
हा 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 आम्ही नाही लावला.
हा, मीच लावलाय ना.
हम्म त्याच्यामुळेच तर आलोय आम्ही.
रेशमे हा तसा ह्यो खो खो कितला ह्यो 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 हा हा घे.
ओ हे मधला का
बस झाला ना?
हम्म हा झालं बाय, बघितलं.
बघितलं का, बोलवलंय आपल्याला हरभरा खायला
हम्म
नाही, लय झाला म्हणून म्हणलं.
या म्हणतात.
हुरडा आणि हे लय होईल ना.
हा हा
घरी जाताना न्या ना मग परत.
घरी जात असेल तर आम्ही घेऊनच जाणार आहे. होय आम्ही सोडत नसतो.
हा
<laughs> होय आम्हाला वाटलं तुम्ही सगळी तयारी करून ठेवली असेल, तुम्ही तर आमच्या हातात दिलंय सगळं.
हा आ- आता एकटीने तरी आणून गोळा करून ठेवलं होतं ना, एकटीने तरी काय काय करायचं म्हणलं, जाता जाता नेता येईन.
बघितलं का त्या आपल्याला कामालाच आणलंय जसं
काय म्हणल्या?
काही नाही.
काम केलं चांगलं असतंय म्हणलं. काय हिरवागार गहू आहे बाया.
हा,
आत्या बघा ना, नुसतं काय हिरव हिरव पिकच आहे नुसतं.
हा
पन्नास साठ पोट ते होते का नाही?
हा आता ते अंदाज मला तर नाही समजाय समजायचा
हा
हा
आत्याला समजत.
वंबी ही काढली धरली बरं का, इकडं नाही अजून वंबी ती ही झाली, हुरडा नाही झाला अजून.
हा,
आत्या उंबी पण तोडू.
हा
हा ते ह्याचा पण हुरडा करतात ना होय आत्या.
हा
पण वमी नाही ना धरली अजून त्यात.
इकडचा हाय ना वास, या का इकडचा हाय.
गव्हाचा करतात, गव्हाचा हुळा करतात.
दोन चार तोडा आत्या.
हा
हा ना हात आपल्याला काय
अहो लय नका तोडू ते.
बया
थोडेसे घेऊ द्या ना.
अहो त्याचं हुरडा कुठे आता?
आव होतो.
नाही घेऊ दिला रेशमी.
मला तोडता बी येत नाही का, तोडलं बी नाही. सासूबाई बी आहे ना खाऊ पिऊ घालती सासरवाडीला आल्यावर, पण कामच लय सांगते आल्यावर, मोकळं काय बसून देत नाही ढिल्ल.
आणते मी.
आता काहीतरी काम करा, असं बुजगावण्याने उभा ना करावं इथं.
आता पोट भरलं नाही बाई बुजगावनं करून.
अ त्याच्यावर कशाला साईडला ठेवा ना थोडं.
हा इथं आणते ना, इथं ठेव, इथं ठेवते.
आणि तिथं मुंग्या आहेत लई. आता तुम्हाला बसायला जागा करते, या इकडं. आता लावा बर गावऱ्या, ह्याच्यावर बसा आणि गावऱ्या लावा, लावा इथं बसा ह्याच्यावर.
बस का,
लई गावऱ्यावर खायचं होतं, गावऱ्यावर.
बस का एवढं?
बाद झाले. दगड काय लागा त्याच्यावरच रचला असत.
असं साईडला ठेवा आणि इथं मध्ये ठेवा.
का बघा लावण्या माग धावणं आणि डपड्या माग तुंतुन.
तुम्ही तर घरी होते ना, तुम्ही कशाला आले इकडं?
हाय
मी मग घरी एकटा काय करू?
मी जाऊन तिथं बसत असते बाई रेशमी.
ऐका ना, त्यांना तिथं काम करायचं, इकडून बसा येऊन
इथं
तुम्ही उठा बरं, एक साईडला बसा.
बसा, इकडून या, इकडे या, इकडे या.
इथं नको होय.
हा आणि कोणाचं आणलं चोरून?
सासूबाई एवढी पिशवी उचलून ठेवते का? येता येता दिसलं रस्त्यात मग तोडलं.
इकडे या मग, चला चला लवकर या, चला. कामाला होते ना सोबत.
हुरडा झाला ना का अजून? मला वाटलं झाला असं.
होतोय. द्या इकडं ते लाकडं द्या इकडं.
कुठं माझ्या हातात आहे, खातोय ना मी.
ती घेऊ का मी? थांबा.
हा घे गे ये घे घे ये ये ये
आता मागवा माग ते टोचन तर.
कुठं हे.
आत्या हे किती वेळ अजून गौऱ्या हे व्हायला? त्याच्यापेक्षा मला काय म्हणायचंय, आपण मस्त काय केलं असतं, दनादन आपण गॅसवर भाजलं असतं ना.
हा सोपा उपाय, नुसतं गॅसवर भरपळायचं. हे जरा गावरान खाऊन बघ ना जरा. हा ह्या गौऱ्या
सासूबाई मी खातोय. कोणता हरभरा आहे, गावरान आहे का कोणता आहे?
नाही, ह्यो अमेरिकनचा आहे हरभरा तुमच्यासाठी.
माझ्याकडे द्या हरभरा सारखं, हरभरा द्या इकडे.
हे असं काय सोललंय?
दर
असं सोलीत असतात का? एक एक पाला ठेवायचा ना त्याला.
अगा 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 थांब रेशमी थांब.
काय
हे हे होऊ दे असं, ह्याला हलव ना. हे कंस जळायला लागले.
तुमच्या साईडनी आहे, माझ्या साईडनी, माझ्याकडून द्या ते मोठे मोठे हे द्या, जरा पकडता येतील तसे द्या ना.
दर हा दर हा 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 तर लाव ना तिकडून असे.
कसं करायचं आता सांगा.
हे काशे लाव माझ्यासारखे. एक भाजलेत हे का आता. हा तसं कर असं. हे असे असे भाजायचे.
भाजले ते काळे भूर करून टाकले ना सगळे.
हं धर तिथं ते दगड घे.
सासूबाई तुम्ही काय देता त्यांच्या हातात कंस?
हे झटक.
ते करपले ना सगळे, काळे झाले.
हा आणि इकडं हा हे असं.
कधी हुरडा खाल्लाय का नाही?
खाल्लाय मस्त, आता काय सांगायचंय माझ्या सास.
अगं बाई मस्त आमची इथं शेती आहे ना, खाल्लाय का नाही? बघितलं का रेशमी? आ
हम्म
ओ
काय होय
सासूबाई
बघितलं का रेशमी?
भारी आहे ना?
भारी.
उष्ट्या चालीच माझी पोरगी आहे काय?
हम्म
नाही काय
ताईला तर एवढा कधी खुश नसन ठेवलं, कधी गुलाबाचं फुल दिलं नसन.
असं वरबड त्याला, वरबड असं. हो तसं कर. पहिले हातावर चोळायची, ज्वारी उपटायची.
आता हातावर तुम्ही हातावर चोळा ना मग,
काढते रेशमा, हे काढ.
त्याच्यावर ठेवा ना वरून असं भाजन जरा,
तसं नको दुपाटते, असं भाजत असतात का
त्याला मधी असं सरका ना मग.
सासूबाई? मला भूक लागली, भाजा ना लवकर.
ते? हे घे इकडं.
हा
हा, राहू दे राहू दे राहू दे. हे कणीस काढ हे.
त्याला काळ झालंय.
मला भाजू द्या गड्या, माझ्याकडं लय आता इथं साचलंय, मला करू द्या.
अगं असं चोळ, खाली हात ठेव आणि असं असं हा आणि तसं घे गरम गरम.
नाही नाही
बया आत्या लय चटके लागत येत, हुरडा खायचं काय सोपा आहे वय.
हम्म मग त्यालाच म्हणत्यात हुरडा खाणं.
मला इथं कामालाच आणलंय आणि यांना आयता हुरडा काढून मी द्यायचा. सासू आहे ना शेवटी.
घेते दगडाने.
आत्या मा काय हाय का नाही जीव फिव, एक तर इकडं मरणा मातीचा मला धूर लागतोय.
हा
गोगल आणायचा ना येतानी.
हा वय.
हा
हम्म
रेशमे,
आता हुरडाच खायचा होता ना, मग खा ना.
हा ना, एक तर तुमचं वावर आणि पावर आहे तुमचाच झालाय, इथं आमचीच हवा निघली सगळी.
हा
अगं हे काढ पलीकड.
कशाची हवा निघली?
ते जावायला म्हण ना, ते हे कर चोळा म्हणून खाचा खाचा.
एवढं करता का काम थोडं?
नाही नाही मला नाही जमत ते. जावायला काम सांगत असतील का सासूबाई?
दर हे काढ तिकडं पलीकड. हे काढ हे.
आई तर
हे लय जळालं ग. ते उलट कर बरं रेशमा, हे उलट कर.
हम्म थांबा, एवढं गरम गरम काढू द्या.
सासूबाई हरभरा का भाजता?
हे हे टाका ना, हरभरा टाका ना, हे सगळं टाकल्यावर कसं व्हायचं? धरा हे करा थोडस, धरा.
धरे कणीस खा, तर ती चोळी ती
कणीस नाही मला द्या इकडं खायला.
धरा.
पिकलं व्हय हे?
पिकलं नाही, भाजलं भाजलं.
सासूबाई हरभरा भाजा ना आधी.
हे चांगली आयडिया आहे तुमची, असंच भाजायचं.
हा भारी, असं उकडल्यासारखं लागत.
हम्म हम्म शेताकडनं मजाच वेगळी आहे. काय ते शहर सिटी मध्ये नुसतंच चाव चाव गाड्याची प्याव प्याव.
आम्ही रोज खातो.
हम्म गॅसवर आवडत ना तुला गॅसवर. अगं ही घे ना जरा ती गावरण मज्जा. ते कणसा जरा उलटे पालटे कर.
सासूबाई हरभरा भाजा ना.
भाजायचाय
कवा
निम्या रात आणि शिळा भात.
शेट शेळा भात कवा खायचा तो?
धरा.
पहिलं ना हुरडा आणला का नाही, अशा फाकड्या करायच्या त्याच्या अशा अशा, आणि पोत्यात घ्यायचं.
हा हा कोणत्या पोत्यात?
आपलं हे पोत नाही व्हय ह्याच,
कांद्याचं गोणे.
नाही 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 साखराचे पोते राहायचे तवा.
हा हा हा.
आणि त्या पोत्यात घ्यायचं, चौकी चौकीकून धरायचं. आणि आमचे वडील नाही तर आजीने ती काठी घ्यायची एक, आणि असं असं सपकायचं. आणि ते हात निसटला की म्हातारीने हाणलीच काठी डोक्यात. अशी करायची
मग हात उचला मग.
काय
हा फुकणी आहे म्हणला हातात, इकडं फुकीत ना, हात उचला.
ते हाणती काय माझ्या डोक्यात.
नाही हो, काय म्हणता, बरं आहे का?
हुरड्या संग हावरीची चटणी तोंडी लावायला.
हा
मग बघ हुरडा खाऊन. आता काय त्या हुरड्यांना कणस नाहीत नीट नाटके. पहिले हे एवढले कणस मोठाले, हा तीन आणले की उलटे पालते लेकरन बाळण.
मोठाले, एवढे मोठे. हा. हळू सांडितान
नाही हळूनच आहे.
दादा, या बर जरा, हे हे घ्या ना, हे सरपण घ्या थोडं, जाळ लावू जरा.
काय
तड आणि इकडे पोखरी.
धरा धरा ते अजून हरभरा धरा ना वर.
थांबा ना, एक एक होऊ द्या ना.
आ, एवढे नका धरू ना, धुपान करताय, थोडे थोडे धरा. ह्याच्यात काठ टाका, अजून लाकडं टाका. हाय बाया.
ताकद डेंगण कालवायचं, सुन प्यायना सासू प्यायना
कोणाला म्हणल्या सासूबाई तुम्ही?
कोणाला नाही. फुका ते. रेशमे हे बघून ना लहानपणाचं आठवलं बाय मला.
आ? काय हो?
माझा भाऊ मी दुसऱ्याच्या रानात हरभरा उपटा गेलो.
न. <laughs> हा.
आमचा लहान होता, खायला आलं तर कुठं आवरत आहे.
हा. <laughs>
गेलो पळत आणि आणला एवढ्याला हातात असा धरू धरू.
सास
दुसऱ्याचा?
हा आणि जवा कराय म्हणती बाबा आलाय म्हणती.
हा मग <laughs> मालक होय.
हा आणि जेव्हा माझ्या भावाला धरलंय असं गचुंड्याला आणि आपटीतोय आपटीतोय, मी आरडते.
<laughs> हा. हा.
मी ते हरभरा फेकला आणि हे धूप थुकली.
तुम्ही सगळ्यात आधी पळाले असत्या.
हा आणि माझ्याला सांगते बोंबलू बोंबलू, हा आबाल लय मारलं, आबाल लय मारलं.
<laughs> मग
पण तो आला रडत.
म्हणतो ही आली पळून आणि हिनीच उपटला होता म्हणे जास्त.
मग घरी नाही आले का शेतावाले?
घरी आले ना माझ्या इकड, म्हणे हौसाबाई हौसाबाई तुमची पोरगी कार्टी ती आणि ती पोरगा म्हणे निमा हरभरा उपटलाय आमचा.
मग <laughs>
मग माझ्या म्हणायला लागले अरे खायासाठी दोन तिरम्या घेतल्या, आमच्या इथं आल्याला नाही उपटून नंतर आणि तर असतात काय पोराला.
हा. हा. <laughs>
मी जी लपून बसले ती कार्टी कुठे कार्टी कुठे, ही गोदाड्याच्या माग मी लपून.
पण लहानपणापासून ना तुम्ही असेच येत, अजूनही तसेच येत नाटक्या.
अगं एकदा काय झालं, माझ्या भावानी ज्वारी काढीत होतो, भाकरी खाल्ल्या, मग उंदराचं वेळ इकडून दिसलं आणि त्याच्यात हे उरुळ्याला न्यायचे हे कणसाचे उंदर शेलके शेलके बघून, आणि अशी थप्पी रचल्या म्हणे.
हम्म. हा. हा. हा उंदर. हा. हा. हा.
मी इकडून बसले आणि ते इकडून, त्याचं ते उंदराचं बेळ मोकळच, आणि मी असं कोरलो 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 घामेल्या भर, म्हणजे ती ज्वारी चोळायची कुटायची आणि इकाय जायची जत्रासाठी.
हा. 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 हा हा हा.
आणि मग त्यांनी काय केलं, इकडून उकरीत उकरीत आला.
जत्रात काय बनवते ज्वारीच?
अगं जत्राला पैसे,
हा प- तसं होय.
हा, आणि मग जत्राला इकडून उकरीतोय उकरीतोय कशाच, मी असं भरा भरा भरलं आणि त्याचं ते चोरायला लागला माझं, असा ढेकूळ बसवला पोटात ओ करून पडला आणि मी हे पळाले धुम घरी.
हा. हा. <laughs> हा.
आणि तिकडून माझ्या आईने हाणली काठीने मला.
हा ना? <laughs> मला वाटलं लहानपणी सगळ्यात जास्त माझ्या मम्मीचा मार मीच खाल्लाय, पण माझ्या सासूने तर माझ्यापेक्षा जास्त खाल्लाय.
हायला सासूबाई सगळ्यात जास्त मार खात होत्या.
आणि आणि कुठं लपले होते मी रेशमी, कनिंग कनिंग आहे का कनिंग,
हा, हा.
कणगी कणगी कणगी.
ज्वारी भरतात नाही का कणगी कणगी कणगी, त्या ज्वारी भरतात त्या अशी ठेवली होती, अशी अशी सारून ठेवली होती, त्याच्यात जाऊन लपले.
कणगी. हा. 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 बरं अडकल्या नाही.
सगळे ह्यात नाही नाही सगळं ह्यात माझ्या आजी माझ्या माझ्या आई वरडती, कुठं गेली कुठं गेली.
<laughs>
सासूबाई तेव्हा तब्येत तुमची अशीच होती का बारीक होत्या?
बार लहानपणीच सांगत्यात.
लहानपणी सांगत होय,
हा रांगत होते मी, हा तेव्हा तर सांगते.
रांगत होत्या होय.
तुम्हाला एक सांगते, लहानपणीच मला एक आठवलं. मी काय करायचे रात्रीचं, म्हणजे ते नाही का चांदणी रात असती, तेव्हा आम्ही काय करायचो, ते लंगूर चेंज खेळायचो.
हा
मी खेळायला गेले की मी काय परत येत नस.
हा
माझी मम्मी आवाज देऊ देऊन येडी व्हायची. माझी आजी तर एकदा काठी घेऊनच आली, जे मला धोपटीलय मला आणि माझ्या भावाला. आणि माझी बहिणी एकदम बारीक होती, असं हाणलं सांगता. दुसऱ्या दिवशी मी बाहेरच नाही, कुठंच नाही गेले, गप अभ्यास केला. एक तर पहिलंच अभ्यासात लय ढ मी, आणि त्याच्यामुळं मग पप्पाला एकदा पप्पाने जे हाणलं एक ठोक्यात मी हे पलट्या हाणल्या होत्या. म्हणजे काय झालं माहितीये का मला ना, अं, माझं ना एक हे होतं, काय म्हणतात त्याला, पाठ करायचं होतं मला कविता.
हा हा ती माझ्या वर्गातली कविता.
पण पप्पानी माझा अभ्यास ते नाही, ते अवघड आहे.
मग
मग अभ्यास घेत होते आणि पप्पा म्हणले वाचून दाखव. मी बोलायला लागले कारण की माझी पाठ होती. पप्पा म्हणले तू ना असा हात ठेवून वाचव. मला कुठं माहित हात ठेवून कुठे कोणता शब्द आहे, वाचताच येत नसं. आणि जसे पप्पाला कळलं या हातालाच बसले होते असे, एक ठोका दोन पलटी. आता कसा खायचा झाला ना तयार.
रेशमे ती चटणी घे ना, हावरीची चटणी घे.
हा कुठं? हम्म इकडं वा.
हा
काय टाकला आवरीच्या चटणीत?
लसूण टाकलाय,
हा किंवा आता त्याच्यात चटणी
लसूण आणि अजून?
लसूण टाकलाय, मीठ, लाल मिरची.
अहो, ह्याच्यात नाही वाटायचं, असं नाही का.
नाही.
हुरडा कसा खायचा? असा घ्यायचा, असा ठेवायचा,
हो हो
असा. आता असंच ना.
<laughs> तसंच खाते.
तिखट लागल्यावर
चव बघ ना.
हम्म चटणी एक नंबर जबरदस्त हुरडा झालाय. धरा खा. तिकडं द्या असं एक एक धरा.
मी बी खाऊन बघू का?
हा धरा.
असं.
हा चटणी टाका आता.
हम्म. हम्म. कमीच घेतो जरा.
काय वातावरण आहे, कसली मजा येऊ राहिली बघा ना. आता इकडे द्या, धरा खाऊन बघा.
आता कडक.
तुमच्याकडे शेवटला येईन ना, वावर तुमचं आहे ना आता.
हा
मजा येते की नाही? बरं झालं आलं उलट, तर यायलाही भेटत नाही. रोज काम धंदे असते तर काहीतरी निवांत टाइम काढून ना हे स्वतःसाठी असा टाइम द्यावा लागतो.
द्यावा लागतं म्हणूनच फोन केला मी, म्हणलं या एक दिवशी माझ्या वावरात.
हम्म
मला तर आता सासरवाडीतून जाऊच वाटाना, तिथंच राहावं वाटतंय.
घे रेशमे,
असं खाय प्यायला असलं ना तर मी हलणारच नाही अजिबात.
तुझ्याकडे आहे औषध पळवायचं.
तुम्हाला सासरवाडी भेटी चांगली, मलाही चांगलीच भेटली ना.
हा हा
हं? आता तशा लय हौशी येत, सगळीकडे फिरवत्यात.
हा
हा ना,
ऐक ना, तरी आमचे हो असे तोंड काळे निळे होत असतात घरी हे हुरडा खाऊन.
हम्म
हे काळे बघ ना हात.
हा हे काय माहित.
हा
<laughs> तुमचे दाखवा
ठीक आहे.
हसायचं हसायचं
कोणी किती काम केलं ह्याच्यावरून कळून दाखवा. सगळ्यात जास्त मीच केलंय.
सगळ्यात जास्त मी केलंय.
सगळ्याचेच आहे ते.
हा बघितलं का?
बघ आहे का, हे
हे बघा मयच आहेत, हे बघा मयच आहेत.
ते कधीतरी आल्यात ना तुम्ही म्हणून, आमचे रोजच होते.
हम्म दिसत आहे.
बघितलं का?
आता दणकून खा, पिशवीत घ्या थोडासा ओरडा, तुमच्या खिशात घ्या थोडा.
काय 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 म्हण हा का,
काय नाही मला म्हणती.
गोणी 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 भरून घेऊ का गोणी?
आजा गोणी नाही, गोणी नाही भरायची. आत्या पदराला बांधा थोडासा.
हा
हम्म
काय बांधायचं पदराला?
पदर नीट घे म्हणती मला.
हा का.